या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical फॅक्टरीजवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. सिद्धरामेश्वरांच्या दीपमाळेसाठी भक्त झाले आक्रमक, हातोड्यानं तोडलं कुलूप, काही काळ तणावाचं वातावरण, वाहतुकी खोळंबली. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांचं मंदिर आणि तलाव परिसर स्वच्छ असावा या गोष्टीसाठी मागील अनेक दिवसांपासून विविध समाज घटक आणि संघटना आग्रही आहेत. त्यातच सोमवारी सायंकाळी एका संघटनेनं बंदिस्त करण्यात आलेली दीपमाळ मोकळी करण्यासाठी आंदोलन केलं. सोमवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास श्री सिद्धेश्वर देवस्थान भक्त समिती या संघटनेतर्फे पंचकट्टा परिसरात असणाऱ्या दीपमाळ स्थानावर आंदोलन करण्यात आलं. प्रारंभी शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर महाराज की जय अशा घोषणा देत या दीपमाळेला बंदिस्त करण्यात आलेल्या तोडण्यात आलेलं कुलूप तोडण्यात आलं. आतील परिसर स्वच्छ करावा असा या संघटनेच्या आंदोलनाचा विषय होता, परंतु संबंधित भाडेकरू व परिसरातील नागरिकांनी हस्तक्षेप केल्यानं काही वेळ तर तणावाचं वातावरण निर्माण झालं. त्यामुळे पंचकट्टा चौकात काही वेळ वाहतूक खोळंबली. भक्त समितीचे अध्यक्ष विजय चुळले यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून हा परिसर स्वच्छ करावा असा मानस करून हे आंदोलन केलं होतं, परंतु अनेकांनी हस्तक्षेप केल्याने हे आंदोलन तिथंच थांबलं. परंतु आता शिवयोगी सिद्धरामेश्वर मंदिर आणि तलाव परिसर याचं पावित्र्य अबाधित राहावं आणि प्रतिकात्मक कुंभस्नान करणाऱ्या या परिसराची देखभाल दुरुस्ती नित्यनियमाने व्हावी यासाठी आता सोलापूरकर आक्रमक झाल्याचं यातून दिसून येत आहे. मंदिर समितीची भूमिका आवश्यक मंदिर समितीची भूमिका आवश्यक. मुळात ही जागा भाड्यानं देताच कशी येते असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. एक तसेच एक दीपमाळ पूजली जाते तर दुसरी बंदिस्त का असंही अनेकांनी विचारलं. हे सिद्धेश्वर देवस्थान मंदिर समितीनं सर्व भक्तांच्या भावना पाहता या दुसऱ्या दीपमाळेचा परिसर खुला करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. तसेच या जागेवर भाडेपट्ट्यावर असणारे पाटील यांना तुमची भूमिका सांगा असं म्हटल्यावर त्यांनी या संदर्भात मंदिर समितीचे धर्मराज काडादी आपली भूमिका सांगतील असं सांगितलं. या दोन दीपमाळेच्या मागे मंदिरात जाण्यासाठीची सुस्थितीतील दगडी पायवाट आहे जी पूर्वमुखी आहे. या दोन्ही दीपमाळा खुल्या झाल्या तर या दगडी पायवाटेनं मंदिरात प्रवेश करता येतो. शिवाय कोणत्याही मंदिराचं प्रवेशद्वार पूर्व दिशेलाच असतं. किरकोळ भाडे करारासाठी लाखो भाविकांच्या भावना दुखवणं चुकीचं आहे. विजय चोळे, अध्यक्ष, श्री सिद्धेश्वर देवस्थान भक्त समिती.
नमस्कार, मी विजय चोळे, सिद्धरामेश्वर देवस्थान भक्त समिती. आज दहा तारीख पंचकट्ट्याजवळ सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेले दोन डिकमल आहेत. एक चांभार समाजाचा आहे, एक ढोर समाजाचं मान असलेले दोन डिकमल आहेत. त्यापैकी एक डिकमलची जी जागा आहे तर पाटील नावाच्या व्यक्तीने पंच कमिटीच्या मा माध्यमातून पंच कमिटीच्या माध्यमातून भाडेतत्वावरती घेतली होती. मागील साठ सत्तर वर्षापासून त्यांच्या कब्जे वहिवाट आहे आणि त्या प- डिकमलला लागून पूर्वापार चालत आलेली एक जुनी वहिवाट आहे. तर ते भाविकांना दोन्ही डिकमल मुक्त करून आणि जुनी वहिवाट चालू करून द्यायचा हा आमचा एक प्रामाणिक हेतू होता सोलापूर भक्त म्हणून.
सिद्धरामेश्वर मंदिरला जाण्यासाठी जुना पूर्वापार रस्ता त्याच ठिकाणी होता ज्या ठिकाणी डिकमल आहे, आणि तो रस्ता स्वच्छ करणे, दोन्ही डिकमल स्वच्छ करणे आणि जुनी वहिवाट पुन्हा एकदा सुरू करणे हा आमचा प्रामाणिक हेतू होता. त्याच्या पलीकडे आमचा काही चुकीचा आणि घाणेरडा उद्देश नव्हता. संबंधित जागा कब्जाधारक पाटील नावाचे गृहस्थ त्यांच्या चार पाच लोकांनी एकत्रित येऊन तर आम्हाला शिवीगाळ, दमदाटी आणि आवेरारावीची भाषा केली. आमचे बाचाबाची झाली. आमची मागणी एवढीच आहे, तमाम सोलापूरकरांना एवढी मागणी आहे की संबंधित दोन्ही डिकमळ अतिक्रमणमुक्त व्हावं, जुना वहिवाट सुरू व्हावी आणि भाविकांना मंदिराला जाण्याचा जुना रस्ता सोयीचा व्हावा.
असं फोडून हे करता का?
सगळ्या सगळ्यांना विचारलं, कुठल्याच पत्ता सापडला नाही.
अहो, हे गणपती मंदिर आमच्या जागेत आहे, ह्यांनी मला विचारून
माझ्याकडे आहे चावी ते.
सगळ्या सगळ्या
करते पूजा.
बरं ठीक आहे, तुम्ही सकाळी या, तुम्हाला खोलून देतो.
सगळ्यांना विचारलं.
ते तसं करायचं नाही दादागिरी ह्याची तुम्ही.
दादागिरी काही करीना, दादागिरी काही करीना, दादागिरी
मग हे काय फोडायचं काय पद्धत? हे पद्धत
नाही हो, हे
काही करीना,
काय आहे?
नाही नाही हे ऑफिस इथंच आहे.
दादागिरी काही नाहीये.
कोणाला विचारून करायला तुम्ही?
ती सगळ्यांना विचारलं,
हो, कोण आहे आपलं नाव काय?
तुमचा हे हो, हे बघा,
सगळ्यांना विचारलो, सगळ्यांना
नाव काय आपलं? हो,
तुमचं नाव काय
विचारलो.
कोणाला
सांगा मला.
विजय चोळे,
विचारलं सांगा की.
हा हा, आणि तुम्ही कोणाला विचारून करायला कोणाच्या जागेत?
विजय चोळे.
कोणाचं आहे?
कोणाचं काय संबंध? म्हणजे भक्त आम्ही,
अरे भक्त,
भक्त आम्ही
महाराजांची जागा आहे.
मी
पंच येतोय नी.
मग असं नाही की मग पंच असलं तर काय बंद ठेवायचं असतंय,
पंच आहे, तू भक्त असशील.
काय बंद ठेवायचं?
बंद ठेवायचं आहे.
पंच ठेवायचं असतंय. पंच असलं तर मी काढलो,
कुलूप कोण तोडलं? का तोडलं कुलूप? असं पद्धत नाहीये.
तू हे बघ,
मी तोडलो.
नाही
नीट बोलायचं, नीट बोलायचं.
तू कधीपासून नाही.
नाही, आम्ही बी हे बघा,
मी तुम्हाला अरे तुरे बोललो नाही.
हे तुझ्या घरी मी येऊन असं फोडलं चालतं का?
ए तो तुम्हाला काय करायचं
नाही नाही
हा,
करा, तक्रार द्या माझ्या विरोधात, माझ्या
नाही नाही पण तुम्ही हे
तक्रार नाही हे,
विरोधात तक्रार द्या.
बघा, तुम्ही कोणाला विचारलं ते तर सांगा.
नाही.
मी माझ्या मनाने काढलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही कोणाला विचारलं?
हे बघा हो, हे बघा,
हे मंदिर मी स्वच्छ करणार, ही जागा मी
कोणा नाही नाही तुम्ही तुम्ही
तुम्ही उद्या
स्वच्छ करणार,
कोणाला विचारलं हे सांगा ना आम्हाला.
तुम्हाला खोलून देतो, स्वच्छ करा.
कोणाला विचारलं?
तुम्ही देवस्थानमध्ये
नाही
आणि पुन्हा
विचारलं,
नाही, तुम्ही कोणाला विचारलं?
जागा स्वच्छ करणार,
नाही नाही, तुम्ही इथं
हा
तुम्ही सिद्धेश्वर देवस्थानमध्ये
कोणाला विचारलं एवढ्या एरियातलं?
नाही चालत तसं दादागिरी.
विचारलं, देवळात जाऊन
स्वच्छ करणार, जागा स्वच्छ करणार,
हे काय दादागिरी आहे का? तू जन्माच्या आधीपासून आहे
नाही नाही, एवढ्या एरियात तुम्ही विचारा.
असू दे की जागा स्वच्छ करणार.
माझ्या ताब्यात.
नाही पा, एक मिनिट, तुम्ही एवढ्या एरियाचा नाही, इथल्या हमाल इथल्या हमाल लोकांना बी माहिती आहे, इथल्या हमाल लोकांना बी माहिती आहे
वेळ आली तर तुम वेळ आली वेळ आली तर तुम्हाला घेऊन स्वच्छ करणार, पण जागा स्वच्छ करणार.
हे जागा स्वच्छ करायचं आहे ना, माझ्याकडे येऊन रीतसर चावी मागायचं.
आमची जागा आहे म्हणून. हा, तिथं ते गणपतीवाल्यांना बी माहिती आहे.
हा, मी सगळ्यांना विचारलेलं आहे.
नाही नाही, कोणाला नाव
कोणाला इथं
कोणाला?
सांगा ना, कोणाला
होय,
आजूबाजूला लोकांना विचारले.
विचारलं? कोणाला
कोणाला विचारलं म्हणजे?
लेखीचं काय संबंध आहे?
विचारलं? कोणाला विचारलं?
लेखीचं काय संबंध आहे?
हो, थांबा.
काय संबंध आहे देवस्थानला विचारायचं?
हे बघा,
कमिशनरला विचार. एक मिनिट.
काय संबंध आहे? काय संबंध आहे कमिशनरला विचारायचं?
हो, तुम्ही कुठल्या पदावर आहे सांगा की. कोण पण येऊन लॉक तोडणार का?
काय संबंध आहे? काय संबंध आहे?
सरकारी
काय संबंध? हा,
देवाची जागा आहे, देवाची जागा आहे, देवाची जागा आहे, देवाची जागा आहे, देवाची जागा
सरकारी अधिकाऱ्याला हो, माझ्याकडे हो, आमच्याकडे पावती आहे कॉर्पोरेशनची.
हे असलं
आहे,
हो,
दादागिरी बंद करा. हे
देवाची जागा आहे, देवाची जागा आहे.
हे कॉर्पोरेशनची पावती आमच्याकडे, कॉर्पोरेशनची.
कॉर्पोरेशनचा काय संबंध नाही.
तुमचा काय संबंध आहे मग?
कॉर्पोरेशन मी भक्त आहे, मी भक्त आहे,
तुमचा काय? मी बी भक्त आहे, मी बी
हे भक्त,
मी काढणार, मी
भक्त आहे, मी बी भक्त आहे.
भक्त भक्त
काढणार,
मी
असेल तर
मी काढणार,
पंचवीस वर्ष झालं, मी बी भक्त आहे.
काढायचं नाही,
मी
काढणार, मी पैसे
काढायचं नाही.
दररोज येतो इथं, मी बी दररोज येतो मंदिरला.
काढणार. हा, या की काय संबंध आहे?
मग तुमचा काय संबंध आहे?
अहो पण देवाचा काय संबंध?
उद्या तुम्ही इथं मंडप घालताल,
भक्त आहे तर
अहो पण काय करणार आहे?
तुम्ही असं बोलू नका. हे बघा, मगरुरी
देवाच्या देवाच्या जागा. हो, झोपला होतो म्हणून आता आलो.
अरे भक्त आहे तर तुझ्या घरी कर पूजा, इथं नाही करायचं काही.
जेव्हा माहीत झालं तेव्हा चालू. हा, माझ्याच घरी करणार. हे माझं घर आहे, हे माझं घर आहे, हे माझं घर
नाही नाही
काय
आहे,
नाही नाही,
तुझ्याकडं?
बा
काय आहे? कोण आहे
हे
सीताराम माझं घर आहे,
तुम्ही?
काय तुझ्याकडं?
हो थांबा, पा एक शब्द
सीताराम माझं घर आहे.
ए,
एकशे बारा शंभरला फोन लाव.
हे लावा, कुठं लावायचं लावा, कुठं लावायचं लावा, कोणाला लावायचं लावा, कुणाला हा कुठं लावायचं लावा, हा लावा.
हा लाव, थांबा. नाही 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 तर ते देवेंद्र कोटेल फोन लावतो. हा, हे मध्ये मध्येच येत आहे ना, हे असं मगरुरी करायला थांबा.
मगरुरीच काय संबंध आहे?
नाही दादागिरी चालली आहे.
असं मस्ती कोणाच्या
नाही
मंदिरची दादागिरी
घरात?
नाही नाही, काय संबंध आहे तुमचा?
मंदिर सगळ्यांना विचार.
तुमचं काय?
मार्केटमध्ये जावा, मार्केटमध्ये जावा.
तुझं स्वच्छ कर आधी.
इथं काय करायला? तू पहिला कर. आपलं काय तर बोला.
कर घरात.
तुम्ही चुकीचं बोलू नका. तुम्ही चुकीचं बोलू नका. तुम्ही तुम्ही चुकीच्या पद्धतीने बोलत शेजार शेजारचं सांगताय आमच्याकडे चावी आहे म्हणून.
असं पद्धत आहे ना? हे काय पद्धत आहे का?
शेजारचं सांगताय आमच्याकडे चावी आहे म्हणून. यांनी कोण म्हणते आता? कुलूप कशाला तोडलंय विचारा त्यांना बाजूला.
अहो, सगळीकडे हुडकलो शेवटी. अहो, ऐक.
Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.